खानदेशातल्या नाईन्टीजच्या मुलींना तुम्ही आजही विचारलं की तुमचा लहानपणीचा आवडता सण कोणता होता, दसरा, दिवाळी, नवरात्री, होळी की अक्षय तृतीया उर्फ आखाजी? तर आमचा आवडता सण होता लहानपणीचा गुलाबाई. येस, गुलाबाई. तर गणपती विसर्जनाच्या दुसऱ्याच दिवशी गुलाबाई आणि गुलोजी यांचं आगमन व्हायचं. काही जण त्याला Bhulabai आणि भुलोजी म्हणतात, पण आम्ही लहानपणापासून गुलाबाई आणि गुलोजीच म्हणत आलेलो आहोत आणि आताही गुलाबाईच म्हणतो. आणि हे गुलाबाई गुलोजी एक नाही, दोन नाही, पाच नाही, दहा नाही, पंधराही नाही, तर तब्बल पूर्ण तीस दिवस आमच्या घरी विराजमान असायचे. तर तीस दिवसांचा हा लॉंग आमचा असा आवडता सण चालत असायचा. आणि Kojagiri पौर्णिमेपर्यंत, म्हणजे अनंत चतुर्दशीनंतर ते Kojagiri पौर्णिमेपर्यंत गुलाबाई गुलोजी आमच्या घरी विराजमान असायचे. तर ह्या तीस दिवसात काय असायचं माहिती आहे का, सगळ्यात आधी तर गुलाबाई विकत घ्यायला जाणं हे पण एक मोठं असं छान आवडतं असं आमचं काम होतं. आणि माझ्या बाबतीत सांगायचं तर मी नेहमी दरवर्षी जोपर्यंत गुलाबाई बसवत होती मी पाळण्याचीच गुलाबाई घ्यायचे. असे गुलाबाई गुलोजी, त्यांचं एक छोटंसं बाळ असायचं तिथे त्यांच्या दोघांमध्ये बसलेलं आणि त्यांच्या त्या बसलेल्या जागेला असं एक कंपाऊंड केलेलं असायचं, छान दरवाजा असायचा, त्याच्यावर दोन छान पोपट बसलेले असायचे आणि मध्ये एक पाळणा असायचा, ज्या पाळण्यात बाळ असायचं. अशी आणि अशीच गुलाबाई मी दरवर्षी घेत आलेली आहे, म्हणजे घेत होते. आणि तर ह्या तीस दिवसात आम्ही काय करायचो माहिती आहे का, आम्ही पाच वाजता वगैरे शाळेतून यायचो. सगळा दहा अकरा मुलींचा आमचा ग्रुप होता. तर आम्ही सगळ्या जमायचो, फ्रेश वगैरे होऊन कपडे बदलून टिपऱ्या घेऊन आम्ही सगळे जमायचो. दांडिया हा शब्द आमच्या शब्दकोशात सुद्धा नव्हता, तर लाकडी टिपऱ्या असायच्या आमच्याजवळ, त्या घेऊन आम्ही सगळ्या जमा व्हायचो. आणि प्रत्येकीच्या घरी आम्ही गुलाबाईचे पाच पाच गाणे गायचो. सगळ्यात पहिलं गाणं असायचं, केळीच्या पानावर उगवला दिवस उगवला दिवस, आज आमच्या गुलाबाईला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा जो कोणता दिवस असेल तो दिवस बोलायचो. त्यानंतर अजून अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, साबाई सू वगैरे असे आमचे भरपूर गाणे होते, तोंडी पाठ होते सगळे गाणे. ते त्यापैकी वेगवेगळे गाणे आम्ही नंतरचे चार गाण्यांत जरा व्हरायटी ठेवायचो. आणि मग ते झालं की मग घरात जाऊन आम्ही गुलाबाईची आरती करायचो. आणि त्यानंतर असायचा सगळ्यात टोटल धमालवाला कार्यक्रम, तो म्हणजे खाऊ जिंकायचा. तर पूर्ण तीस दिवस गुलाबाईला आम्ही वेगवेगळा खाऊ म्हणजेच नैवेद्य ठेवायचो आणि एका डब्यात झाकून आम्ही तो खाऊ आणायचो. म्हणजे ज्या मुलीच्या घरी आम्ही टिपऱ्या खेळत असू ती मुलगी, आणि तिने तो डबा हलवायचा आणि त्या आवाजावरून आम्ही ओळखायचो की ओळखायचं असायचं, म्हणजे तो गेम असायचा काइंड ऑफ, की डब्यामध्ये काय खिरापत असेल.
तर त्यात ना आम्ही बऱ्याच वेळा झोल करायचो असा की जो ॲक्च्युअल खाऊचा डबा असायचा ना तो आम्ही बाजूला ठेवायचो आणि हरभरे, मूग किंवा रवा वगैरे असं काहीतरी आम्ही डब्यात घेऊन यायचो आणि ते हलवायचो. मग त्या आवाजावरून मुली काहीतरी वेगळंच गेस करायच्या, खडीसाखर वगैरे वगैरे. किंवा मग कधी कधी आम्ही काय सांगायचो की नाही पातळ आहे, जास्त हलवलं तर सांडेल वगैरे. मग पातळ काय असेल, शिखरण असेल किंवा मग खीर असेल वगैरे वगैरे असं काहीतरी अंदाज मुली बांधायचा. आणि मग नंतर आम्ही आमचा ॲक्च्युअल जो खाऊचा डबा असायचा तो काढायचो. कारण आपला खाऊ न जिंकलं जाणं ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळी, लिटरली जसं काही ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल वगैरे जिंकण्यासारखीच. आणि ज्या दिवशी खाऊ जिंकला जायचा नाही ना, एकदम अशी विनरसारखी फिलिंग यायची. पण पण प्रत्येक घरी प्रत्येक मुलीचा एक नालायक भाऊ नक्की असायचा जो मध्येच येऊन तिचा खाऊ जोराने बोंबलून जायचा आणि बिचारी जो हिरमुसायची. काही काही मुली तर लिटरली रडायच्या सुद्धा की त्यांच्या भावाने येऊन त्यांचा खाऊ फोडून दिला. आणि काही भाऊ तर नालायकपणाच्या जरा एक स्टेप वर गेलेले असायचे, ते ब्लॅकमेल करायचे लिटरली बहिणींना की माझं हे काम कर, मला तुझी ही गोष्ट दे, नाहीतर आज मी तुझा गुलाबाईचा खाऊ फोडणार. आणि आम्ही लिटरली त्यांचं सगळं ऐकून घ्यायचो, कारण खाऊ आपला जिंकला न जाणं ही आमच्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट होती त्यावेळी. आणि बऱ्याच वेळा काय व्हायचं माहिती आहे का, आया चिडायच्या, थोडे चिडायच्या. एकतर आम्ही इतकं दहा बारा घरी जाऊन टिपऱ्या खेळत असायचो, फेर धरत असायचो आणि तीस दिवस आम्हाला वेगवेगळा खाऊ हवा असायचा गुलाबाईसाठी. त्या त्यासाठी आम्ही आईच्या मागे लागलेलो असायचो. तर आया ना कधी कधी चिडायच्या की तुम्ही फक्त पहिले पाच दिवस करा आणि नंतर शेवटचे पाच दिवस करा. पण आम्ही कुठे ऐकतोय, आम्हाला तीस दिवस टोटल धमाल करायची असायची. आणि मग तिसाव्या दिवशी काय असायचं, तिसाव्या दिवशी म्हणजेच Kojagiri पौर्णिमेच्या दिवशी आम्ही Jagran करायचो. सगळ्या मुली मिळून आम्ही थोडे थोडे पैसे जमा करायचो आणि बाहेर जाऊन काहीतरी विकतचा खाऊ आम्ही आणायचो. जसं काही आम्हाला ना तेव्हा असं वाटायचं ना आम्ही काहीतरी एक फंक्शन वगैरे अरेंज करतोय, जसं जागरणासाठी आम्ही सगळं अरेंज करायचो, तर बाहेर जाऊन विकत खाऊ आणणं आणि गुलाब गुलाबाई गुलोजी हे शंकर पार्वतीचं रूप मानले जायचे. पण जागरणाच्या दिवशी आम्ही एका मुलीला श्रीकृष्ण बनवायचो आणि एका मुलीला राधा बनवायचो. त्यांना तसे कपडे घालायला लावायचो, त्यांच्यासाठी क्राऊन आम्ही स्वतःच तयार करायचो, टोप म्हणायचो त्याला, पृष्ठ असे असे कापून टिकल्या वगैरे त्याला काय काय चिटकवून आणि त्यांना मस्त आम्ही असे खुर्चीवर बसवायचो. आणि हे Jagran जे असायचं ना, माझ्या ग्रुपचं सांगते मी, मोस्टली माझ्याच घरी असायचं, कारण माझ्या घरासमोर मोठं अंगण होतं, टेप रेकॉर्डर, स्पीकर, टेबल लाईटिंगची सगळी सोय माझ्या घरचे करून द्यायचे, त्यामुळे मोस्टली माझ्याच घरी हे व्हायचं. आणि तिथे टेबलवर आम्ही सगळेजण, सगळ्या मुली आपापल्या गुलाबाया आणून सजवायच्या आणि आम्ही घरून पण ताट करून आणायचो काहीतरी खायला आणि मोस्टली त्याच्यात खिचडीच असायची, खिचडी, कुरडई, पापड वगैरे आणि बाहेरचा विकतचा खाऊ असं आम्ही आणून तिथे ठेवायचो आणि राधाकृष्णाला बसवायचो आणि छान गाणे लावायचो आणि टिपऱ्या खेळायचो आम्ही. डान्स वगैरे असं काही नव्हतं, टिपऱ्याच आम्ही खेळायचो. वेगवेगळे आम्ही हात बसवलेले होते आमचे. आणि त्या दिवशी ना ॲक्च्युली बारा वाजेपर्यंत आम्ही Jagran करायचो. Kojagiri पौर्णिमाच असायची, तर तर मोठ्यांचा पण तो दूध वगैरे आटवण्याचा प्रोग्राम चालू असायचा आणि इकडे आमच्या मुलींची मस्त टोटल धमाल चालू असायची जागरणाची. आणि त्या दिवशी आम्ही लेहंगा चोली वगैरे असं घालायचो किंवा जो आमच्याकडे जो बेस्ट ड्रेस आहे तो घालायचो आणि खूप छान आम्ही तयार व्हायचो आणि खूप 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 आम्ही आनंदी असायचो. आणि जागरणाची आम्ही आतुरतेने म्हणजे वर्षभर वाट पाहत असायचो की पुढच्या वर्षी जागरणाला आपण असं काहीतरी करूया वगैरे, असं सगळं आमचं ठरलेलं. आणि दुसऱ्या दिवशी त्या गुलाबाया आम्ही घेऊन आमच्या घराजवळ एक तलाव होता, म्हणजे तळणी म्हणायचो आम्ही त्याला, तर त्या तळणीमध्ये जाऊन आम्ही विसर्जन करायचो. तर असा आमचा पूर्ण एक महिन्याचा हा Festival असायचा आणि आम्हाला तो सगळ्यात जास्त प्रिय असायचा. आणि आज त्या Bhadrapad महिन्याचा व्हिडिओ मी केला, त्यावरून मला सगळ्या सगळ्या आठवणी अशा छान मस्त डोळ्यासमोर आल्या आणि मला हे शेअर करावं असं वाटलं. तर तुम्ही पण कधीतरी गुलाबाई बसवलेली असेल, काही ठिकाणी भोंडला असं काहीतरी म्हणतात, तेही गुलाबाईसारखंच काहीतरी असतं. तर तुमच्या गुलाबाईच्या काय Memories आहेत तर त्या नक्की माझ्याशी शेअर करा, मला नक्कीच आवडेल वाचायला. Thank you.